बहिणीच्या अंगणातली झाडं तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिलं फूल दाखवते बघा किती सुंदर आले. आणि हे आहे लिलीचं झाड. लिली माहीत आहे ना, याला पण फुलं येतात. ते लिंबू लावलं आत्ताच, लिंबूचं झाड. हा मनी प्लांट आणि हे कढीपत्त्याचं झाड. हा बघा कढीपत्त्याचं झाड आहे. आणि हे कधी मधी लाकडं वगैरे हे करते. चूल पेटवली आम्ही आल्यानं चूल पेटवली. आणि हे गुलाबाचं झाड, गुलाबाचं कुंडीतच आहे सगळं.
काय झालं मा बाबू, काय झालं मा राजा, काय झालं, काय झालं मा घुसा त्याला, काय झालं?
आणि हे एक झाड आहे. हे बघा फुलं किती छान आले त्याला, एकदम मस्त असे फुलं आलेत. तिथे पण एक फुल आलंय.
त्याला गुस्सा आलाय ना.
खूप मोठं झाड आहे बघा. आणि याच्यावर लौकीचं झाड होतं, तो तोडलं सगळं आम्ही येणार म्हणून. अरे बापरे, हे बघा हे काय गुलाबाचं आहे ते. तर हे
इथं एक नाही ग. इथं फराक होता की फराक कुठे गेला? इथं फराक होता की
शांत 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 बसतो का मग?
हे चिमण्यासाठी ठेवलंय, हे चिमण्यासाठी ठेवलंय.
ते पेपर आणते.
शांत बस बाळा, गुस्सा करू नको.
बाळा आपल्याला घुसा नाही तिकडं, आता आपल्या जयंतीला जायचं.
खूप छान असं झाड आहे. आणि या झाडाखाली आम्ही स्वयंपाक केला त्या दिवशी, दहा पंधरा माणसाचा. कधी कोणतं काय उपयोग येईल सांगता येत नाही. वरती वरती कळ्या पण आहेत गुलाबाला.
सगळे सगळे
लय फुलं येतात, लय लय. आताच येईना दोन दिवस झालं.
सगळं उचलून व्यवस्थित ठेव. जशा होत्या तशा ठेवा.
बघा किती छान आहे. छोट्याशा जागेमध्येच पण तिने फुलं लावलेत, झाडं लावलेत, फुलांची झाडं लावलेत, सॉरी.
ठेवते हुशार बाळ आहे, ठेवते लगेच ठेवते.
खा ना कच्चा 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 पुड्या गरम गरम. काय झालं मा लेकरा, लढू नका ना लावून तुम्ही पण ते लढीत आता. लेकरा रंजवायचं सोडून लढवायचंच करतात हे.
हे झाडं चिमण्यासाठी लावतात कारण झाडं बसतात आणि तर बघा किती छान अशी खूप उंच झाड आहे. खूप छोट्याशा जागेमध्ये एवढे छान झाडं लावलेत. तर कसे आहेत नक्की सांगा.